मागच्या दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा पक्षाचं तिकीट घेण्यासाठी जेव्हा गेलो म्हणजे जाणार होतो बाबूजींनी जेव्हा बोलत होतो त्या सुद्धा भाईजींकडेच मी तिथे गेलो बाईंकडेच गेलो आणि आता ह्यावेळेस सुद्धा तिकीट गेलो त्यावेळेस चोपड्यालाच गेलो त्याला सरपंचा लग मुलाच्या लग्नाच्या नदीसाठी त्याचप्रमाणे ज्यांनी खर तर सगळ्यात पहिले फोन जो केला रागेर मधून आमच्या रागेर नगरीचे प्रथम नागरिक नाना मोहम्मद त्यानंतर संतोष भाऊ चौधरी दोन हजार मला प्रमोट केलं होतं राजू भाऊ चौधरी बाबूजींनी मला तिथे हात धरून नेलं आणि त्या दिवशी सुद्धा मला बाबूजींनी प्रमोट केलं आणि त्यावेळेस पासून लावलेलं ला वीज आज हे आता छोट्या झाडाच्या वृक्षाच्या रूपात आहे असे आमचे ईश्वर बाबूजी आपल्या जळगाव जिल्ह्याचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खूप मोठ्या मनाचे त्यांचा आदर आम्ही एकदम छोटे होतो तेव्हापासून करतो आमच्या प्रल्हाद भाऊ आणि त्यांच्यानंतर भैया साहेब असे आमचे रवींद्रजी भैया मैदान तो म्हणजे असे आमचे सतीश पाटील माजी पालकमंत्री माजी मंत्री त्याचप्रमाणे आँच आमचे गुलाबराव दे, देवकर साहेब माजी पालकमंत्री त्यांच्या आँच बरेच मंत्री त्यांच्या आपल्याकडे होते त्याचप्रमाणे या राष्ट्रवादी पक्षाच्या महिला प्रदेश अध्यक्ष रोहिणीताई खडसे दिलीप दिलीपरावजी सोनवणे त्याचप्रमाणे राजीव साहेब राजूजी देशमुख साहेब पारजी साहेब किशोरजी पाटील ज्ञानेश्वरजी बोरसे शंकरजी राऊत राजपूत सोपान पाटील साहेब आणि शिवसेना उभाटा गटाचे सावंत साहेब अनुंद अरुंददा पाटील घनश्यामजी अण्णा पाटील शरद शरदजी पाटील राजू शेठ गोराजी पाटील वंदनाई चौधरी एजाज मलिक आणि आमचे बंधू जे खरंच प्रेम करतात मी बऱ्याच वेळा सांगितलं की त्यांचं ते माझे मोठे बंधू आहे त्यांनी माझ्यावर प्रेम करतात थोडासा राग असतो पण तो सर्व इतके मला सर्वात पहिले आमचे संतोत्व चौधरी असं वाटतं आणि सर्व सन्माने राजपीठ समोर बसले सर्व माझे पदाधिकारी बघिली आणि माझ्यावर प्रेम करणार सर्व जामले खर तर आनंद होतो आहे की माझ्यासारखा छोटासा मुलगा आहे खालून म्हणजे आपल्याला कल्पना असेल मी तुम्हाला सांगितलं आपल्या भेटीमध्ये एक सुद्धा एकोणीशे ऐंशी साली जेव्हा आपण शेतकरी दिंडी काढली होती त्यावेळेस का रनगाव हे तापी काठचं गाव अगदी छोट हजार लोक वस्तीचं गाव या खेड्यामध्ये माझ्यासारखा एक त्या पट्ट्याच्या पॅन्टवरती गणयांवरती आपल्या मा, मागे फिरणारा मुलगा तो मी हा श्रीराम पाटील आहे खरा आमचे ज्यांनी माझ्यावर खूप मनापासून प्रेम करतात था, सॉरी दादा आमचे ज्यांनी ठाण मांडलेलं आहे की ही लोकसभेची निवड सीट महाविकास आघाडीची सीट तुतारी वाजवून ही विजयाचं प्रतीक याच्यावरती आपल्याला त्यांनी निवडून आणण्याची ठान पडलेले असे आमचे आदरणीय रावे तालुक्याचे लोकप्रिय दादा चौधरी सॉरी <प्थाथा> त्यावेळेस काही पण साहेब त्यावेळेस क्षेत्र दिंडी काढली त्यांच्या मागे मी फिरत होतो मी साहेबांना जेव्हा पहिली भेट माझी झाली तेव्हा मी साहेबांना आठवण तरी साहेब त्यावेळेल म्हणजे तेव्हापासून त्यावेळेच माझं प्रेम कुठेतरी जुळलं कुठेतरी माझं ऋणानुबंद असेल मी बऱ्याच वेळा माझ्या मित्रांना म्हणायचं की साहेब मला एकदा बोलवतील आणि खरोखर सांगतो तुम्हाला दोन हजार एकोणीस बाबूजींनी मला घेऊन गेले ना अरे म्हणतो काय हे असे जसे जास्त आठ ते दहा होतो त्यावेळेला कशासाठी निघाली हे मला माहिती समजत नव्हती पण या दिल्लीत एक साधश पायजामा घातलेली चेहऱ्यावर आत्मविश्वास आणि चालण्या उत्साह असलेली त्यांची मूर्ती मला अजूनही आठवते अगदी अलीकडे पर्यंत कधी त्यांच्याशी थेट संपर्क आला नाही पण एकूणच त्यांची कार्यपद्धतीने शेतकऱ्यांनी घेतलेली ठोस निर्णय याबद्दल माझ्या मनात आदराची भावना भावना होती okay, okay, okay. याच शेतकरी पवार साहेबांनी राज्य सरकारकडून शेतकऱ्यांची गरजमाफी करून घेतली आणि याच दिंडीनंतर पवार साहेबांचा राष्ट्रीय राजकारणात प्रवेश झाला त्यावेळी मी पवार साहेबांचा पाहिलेला आत्मविश्वास दुर्द्यक्ती तडप आणि उत्साह या तसबुद्धी परत झालेला नाही साहेब हे मी अनुभवतो सा आहे साहेब रायगड लोकसभा मतदारसंघात राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार लोकसभेत पाठवण्यास आपलं स्वप्न आहे आणि त्याच्या कृतीसाठी मला आपण ही जबाबदारी दिली आहे याबद्दल मी कृतज्ञ व्यक्त करतो आणि कधीही आपल्या विश्वासाला मी तळा देणार नाही साहेब त्याचप्रमाणे मी पण संघर्ष वाढलो साहेब मोठा झालो आज माझ्या विविध उद्योगात पाचशे सातशे हजार लोकांची लोकांची रोजगार देऊन शकलो जनतेसाठी आणि अधिक मोठ्या प्रमाणात रोजगार निर्मितीसाठी माध्यमांचा शासन माध्यमाचा उपयोग केला पाहिजे लक्षात आलं म्हणून ही निवडणूक लढवण्याची इच्छा माझी झाली श्रद्धे पवार साहेबांनी ती संधी मला दिली आणि ती गेल्या दहा पंधरा वर्षापासून बघतोय समाजातील स्थिती गंभीर होत चालली आहे बेरोजगारी महागाई शेतकऱ्यांचे प्रश्न केळीला केळीला कापसाला भाव नाही अशी परिस्थिती दिसते आहे रोजगाराच्या शोधात जळगावचा जिल्ह्यातील युवकांचा मुंबई पुण्याकडील वाढ धरावी लागते याशिवाय स्थानिक पातळीवर असंख्य प्रश्न आहेत जळगाव जिल्ह्यात जिल्ह्यातून तुमटलेली केल्या लोकप्रतिनिधी उदारता रेल्वे द्वारा उत्तर भारतात केडी वॅगन्स पाठवली जायची त्याचे मागील वर्षापासून बंद पडलेले अनुदान तळोदा ब्राणपूर या नियोजित राष्ट्रीय स्वतंत्र मार्गाचा ग्राव्यकडून जायला हवा होता तो तिकडून जाय जात नाही आणि तिकडून तिकडून जायला जनतेच्या आणि शेतकऱ्यांचा विरोध आहे खर तर म्हणजे काय जर करायचं नसेल तर कुठला तरी वेगळा मार्ग टाकायचा तरी वेगळ्या मार्गाने ना जायचं आणि लोकांची दिशाभूल करायची आणि विरोध की तो काम आपलं थांबवायचं हे या सरकारचं या लोकप्रतिनिधीचं काम आहे साहेब या लोकप्रतिनिधीने ह्या रस्त्याचा राजपत्र निघालं तरी सुद्धा या लोकप्रतिनिधीला माहिती साहेब की हे खरोखर झालंय की नाही आम्ही जेव्हा मी स्वतः आंदोलन केलं याच्याबद्दल आवाज उठवला त्यावेळेस त्यांनी आम्ही पत्र दिलेलं आहे हे होणार आहे असं चालू आहे अजूनही त्याच्यावरती कोणता निर्णय झाला नाही साहेब आपल्या केंद्रीय लोकप्रतिनिधी गेल्या दहा वर्षात नाव घेता येईल असेल कुठलाही प्रकल्पात आणला नाही ना या भागातील विविध रेल्वे स्थानकांवर मुंबई पुण्याकडे जाणाऱ्या था गाड्यांना थांबा अजून मिळालेला ना नाही ज्या गाड्या काही चालू होत्या कोरोनामध्ये बंद झाल्या अशा गाड्या सुद्धा बंद पडल्या त्या आज पण त्यांनी चालू केल्या नाही कधी संसदेत त्यांनी प्रश्न मांडलेला नाही आणि सर्वात कमी सर्वात कमी गैर प्रतिनिधी आपला आहे आपला लोकसभेचा प्रतिनिधी जो आहे ना सर्वात कमी गरजेचा संसद मी तिकट पाकाडायला ताबा त्या मिळू शकला नाही केुकसान भरपाई ज्या तर फार मोठा घर प्रश्न असेल प्रश्न निर्माण होत राहतात पण त्याच्या सोल्यूशन सोल्युशन निघत नाही आपल्याला सोल्युशन काढायचं आहे येणाऱ्या काळात आपण त्याच्या सोल्युशन काढू प्रत्येक वर्षी तेच प्रश्न येतात तेच पुन्हा पुन्हा येणाऱ्या प्रश्नांना सोल्युशन काढणे हे आपल्याला कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य मी आपण सांगितलं की आपण बायबांच्या मदतीने आपण चांगल्या प्रकारे निघवू अशी मी आपल्याला जळगाव विमानसेवा साहेब विमानसेवा जरी चालू उद्या विमान विमानसेवालू होत्या उद्या मधून अजित ही आपली फक्त पन्नास किलोमीटर आहे आणि पन्नास किलोमीटर अजिंठा लेणी सुद्धा औरंगाबाद मधून शंभर किलोमीटर फॉरेनरचा जळगाव दे जिल्ह्यात आले दे साहेब ती जळगाव जिल्ह्यात आहे हॉटेल व्यवसाय असतील बाकीचे अदर व्यवसाय असतील आणि शेवटचा पसिंदा आपला शेतकरी आहे त्याला लागणारा शेतीचा माल वाढेल म्हणजे शेतकऱ्याला चांगला त्याचा भाव मिळेल हे हो� व्हायला पाहिजे विमानसेवा रेगोर सुरू आहे आधार आगार परिसरात असल्यामुळे मुंबई दिल्लीकडे जाणाऱ्या सुपरफास्ट गाड्यांचे थांबे येथील रेल्वे स्थानकावर मिळावे येथील नागरिकांचा उच्च दर्जा दर्जाच्या आरोग्य सुविधा मिळाव्या साहेब तिथे आरोग्य सुविधा होत नाही आरोग्य सुविधा बोलत नाही साहेब आमच्या दिव्यांगी बांधवांना सायकल म्हणजे बॅटरीवर चालणाऱ्या तीन चाकी सायकली मिळाव्यात ही अशी अनेक स्वप्न मी माझ्या मतदार बंदू पद्धतीला गाडगून आहेत ती पूर्ण करण्यासाठी मला आपल्या मतदान होईल आशीर्वादाची गरज आहे येत्या तेरा मे रोजी आपण तुतारी वाजविणारा माणूस या चिन्हावर आपल्याला बटन दाबायचं आहे मी आपल्याला आधी एक सांगू इच्छितो की आपल्याला गल्पना ज्या वेळेस मला तिकीट डिक्लेअर झालं त्यावेळेसच मी आपल्या माध्यमाच्या समोर क्लिअर केलं होतं की ही उमेदवारी माझी नाही ही उमेदवारी आपली सर्वांची पब्लिकला सपोर्ट करतो आणि मी आपल्याला सपोर्ट केलेली ही लढाई माझी एकट्याची नाही सर्वांची आहे सर्वांना मिळून ही लढाई लढायची पण तुम्हाला एकच आश्वस्त करतो मी इथे कुठलाही सत्ता कुठे भोगण्यासाठी आलो नाही कुठला पैसा कमवण्यासाठी आलो नाही समाजसेवा करण्यासाठी समाजसेवेला जास्त बळकटी देण्यासाठी शासनाचा आपल्याला सपोर्ट असायला पाहिजे साहेबांचा सा, सपोर्ट आहे महाविकास आघाडीचा सर्व सपोर्ट आहे मी आपल्याला आश्वस्त करतो की आपल्या विश्वासाला साहेबांच्या सर्वांच्या विश्वासाला कधी दळा देणार नाही एवढंच बोलतो थांबतो जाहीर था था था। था था। था था।